आमच्या दीदीला काही चप्पलच पसंत पडणं झालंय. एवढा ढीग आहे चपल्यांचा तरी चप्पल पसंत पडणं झालंय. काय करायचं? अगं दीदी, कर ना चॉईस. किती छान दिसतंय पायाला. आमच्या दीदीला काय पसंतच पडणं झालंय चप्पल. 101 चपल्या बघून झाल्या आमच्या दीदीच्या. एवढा ढीग. हे बघा काय तिला आवडलं. सगळं चकचकीच. किती छान छान चपल्या आहेत बघा. तिला पसंतच येणं झालं. छान आहे, छान आहे. घे बघ, ट्राय करू. छान दिसतंय ग, घे. छान आहे अनु, तुला छान दिसतंय, घे. फायनली चप्पल घेतलं.
बघा, हिला तर साळूचंच पाहिजे नुसता.
चल तिकडे. हे घेऊया का?
हे चांगलं आहे ते लावायला चपातीला, चिकटत नाही.
अगं ते चपाती तर बोलते पाहिजे.
ओरडणार की.
किती आहे त्याची प्राईस काय?
किती विचार करते घेताना बघा.
सेलमध्ये
मला सांगते, मला सांगत्या घे कुठली पण चप्पल.
कुठला कोणता कलर छान वाटते?
घेतलाय आता बस की एक. बस एक घेतला बाळा. नेलकटर बघ आपल्याला. नेलकटर बघ, नेलकटर. नेलकटर इकडं असेल.
नाही तर.
हे बघा, लहान मुलांचे छोटे छोटे कपडे पण आहेत तिथं. वाव अनु, सँडपला छान होता की ग. आमच्या दीदीचं बघा. हे हे घे. आमच्या दीदीला कोणतंही पसंत पडत नाही, काय करायचं?
अरे, इकडं की.
छान आहे. बघ काय प्राइस.
200.
हा.
200.
हे बघ, बॅग बिग काय नाही.
हा.
ऐसा वाला है, इधर नहीं, इधर लगा हुआ है, इधर है। 200 रुपये का है। इधर है काउंटर।
आधी प्राइस.
हो.
घे सगळेच, प्रत्येकावर मॅचिंग.
कॉम्बिनेशन छान वाटते. 50लाच आहे ना इथं? त्याची प्राइस किती? 150 रुपये.
चल, तुळशीची काय ओढणी आहे वेगळी.
बघ कसं
कुठे गेले?
चला, फायनली आमची खरेदी झालेली आहे कराडमधली. तर आता आम्ही घरी निघालोय. हो. चला, खूप कंटाळा आला फिरून फिरून, मुलींना काही पसंतच पडत नव्हतं. आता आम्ही चाललोय घरी.
आगे मतलब कुर्तों की
होय, परत टॉप कसं काय?
चॉईस केले का मला रिटर्न?
प्राईस हे महाग आहे ते.
म्हणजे फंक्शनल आहे.
एखादा असा थंबनेल लाव की माणसांनी 60-70 रुपयाला कपडे, एक ड्रेस.
इथलं पण मुलींचीच आहे.